कॅन्सरवरती उपचार किंवा कॅन्सरवरती उपचारासाठी प्रचार प्रसार हा जो कार्यक्रम आयोजित केला, या कार्यक्रमामध्ये शिवसेना उपनेते अल्ताफभाई शेख, सर्व डॉक्टर अमितजी, सर्वांचे मी मनापासून आभार मानतो की खरंच गरज आहे. हा ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की देशामध्ये 15 लाख पेशंट आढळत आहेत, छोटी संख्या नाही आहे आणि ह्या आजारावरती त्यांनी ज्या पद्धतीने कार्य चालू केलं त्या कार्याला आमच्या शुभेच्छा, सहकार्य असेल. माझं दुसरं असं म्हणणं आहे, हा कॅन्सर आजार उपचाराने बरा होऊ शकतो, पण देशाला सध्या जे लागलेला जो कॅन्सर आहे तो विचाराने बरा होऊ शकतो. त्याचीही आपल्याला विचारांचा प्रसार करण्याची गरज आहे. काही राजकीय लोक सामाजिक कार्यातून ते विचार देत असतात, काही काहींकडनं ते घडत नाही आहे. त्याची आम्हाला थोडी खंत आहे की राजकारण हे 80% समाजकारण आणि 20% राजकारण असं असायला हवं. आज 80% राजकारण आणि देखाव्यासाठी समाजकारण अशी परिस्थिती झालेली आहे. माझं सर्वांना आव्हान आहे की सर्वांनी या आजारासाठी जे लोक प्रयत्न करतायत त्यांना सहकार्य करावे, त्यांना आपल्या परीने जी मदत करता येईल ती मदत करावी आणि या आजारावरती मात कशी करता येईल हे सर्वांनी मिळून आपण एकत्रित काम केलं पाहिजे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
4 फेब्रुवारी हा जागतिक कर्कदिन म्हणून साजरा केला जातो. तर या कर्कदिनानिमित्त MOC हे जे कॅन्सर ऑर्गनायझेशन आहे, रिसर्च ऑर्गनायझेशन जे आहे, त्याच्यामार्फत जे डॉक्टर आहेत आपले डॉक्टर किरण तामखाने सर यांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम आज आपण आयोजित केला की आज कॅन्सर हा बऱ्याच विविध गोष्टींमधून पसरत आहे. आज कॅन्सर प्रत्येक ठिकाणी जास्त प्रमाणात आढळून येतो. याचे काही कारणं आहेत, ती कारणं त्यांनी आपल्याला समजवली. या कॅन्सरला हा जो एक आजार असा आहे की याला घाबरलं नाही पाहिजे, योग्य वेळी त्याचं निदान झालं पाहिजे. ज्यावेळी तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा संशय येतो त्यावेळेस ती गोष्ट न थांबवता तुम्हाला लवकरात लवकर कसं डायग्नोसिस करून त्याच्यावरती उपचार घेता येईल. कॅन्सर हा जो आजार आहे हा ज्या वेळेस सुरू होतो त्याच वेळेस जर त्याच्यावर निदान जर करण्यात आलं तर हा कॅन्सर पूर्णपणे बरा होतो. आणि ह्या निमित्ताने आज कल्याणमध्ये कॅन्सर डेच्या निमित्ताने आज एक भव्य रॅली आयोजित करण्यात आली, एक जनजागृतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, जेणेकरून इथल्या नागरिकांना या कॅन्सरबद्दल पूर्ण माहिती मिळावी आणि तो कार्यक्रम यशस्वीरित्या सर्व डॉक्टर असोसिएशननी, कॉलेजची मुलं त्यामध्ये आली होती, रिक्षा टॅक्सी चालक जे आहेत ती वर्ग मोठ्या प्रमाणात आले होते. हा खूप मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम साजरा झाला आणि एक अवेअरनेसचा एक जे आपण बोलतो अवेअरनेस करता, बस एवढंच, बाकी काय नाही. डॉक्टरांचे धन्यवाद, कार्यक्रम आले त्यांचेही धन्यवाद, अल्ताबाई आले त्यांचेही धन्यवाद आणि कार्यक्रम खूप चांगला झाला. Thank you very much.